नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, एखादा राजकीय पक्ष एखादी भूमिका घेऊन वाटचाल करत असतो, एखादं त्यांचं मत असतं, एखादी विचारधारा असते. भारतामध्ये आज अनेक पक्ष आहेत, प्रादेशिक पक्ष आहेत, राष्ट्रीय पक्ष आहेत. प्रत्येकाची स्वतःची एक भूमिका आहे, स्वतःची एक विचारधारा आहे आणि त्यानुसार ते पक्ष चालत असतात. पण ती विचारधारा सोडून दिली किंवा काही कालावधीनंतर त्या विचारधारेचा त्याग केला किंवा ती विचारधारा धरून ठेवता आली नाही, भूमिकेमध्ये सातत्याने बदल होत गेले, तर मात्र त्या पक्षाची जी दैना होते ती आपण पाहतो. आणि अशी अनेक पक्षांची दैना झालेली की त्यांची सुरुवातीला काहीतरी विचारधारा होती, पण नंतर ती विचारधारा स्वतःच त्यांनी सोडून दिली आणि मग एक पक्ष चेष्टेचाच विषय बनला. असं बऱ्याच पक्षांच्या बाबतीत झालं. महाराष्ट्रामध्ये आज भारतीय जनता पार्टीने दमदार यश मिळवलेलं आहे आणि गेल्या काही वर्षांमध्ये त्यांनी आपली विचारधारा जी आहे ती महाराष्ट्रामध्ये रुजवलेली आहे, स्वतःचा एक पाया त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे. शिवसेना त्यांचा एक विचार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो, जो बाळासाहेब ठाकरे यांच्या काळापासून इथे त्या विचारावर तो पक्ष चालत राहिला. Marathi माणसांसाठी सुरुवातीला संघर्ष करणारा पक्ष नंतर हिंदुत्ववादाची भूमिका घेऊन वाटचाल करत राहिला. आज त्या पक्षाचे दोन भाग झाले, त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे हे आज शिवसेना एक चालवत आहेत आणि दुसरा पक्ष आहे तो उबाठा, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, त्यांची शिवसेना आहे. दोघांचाही विचार जो आहे तो अर्थात पक्ष दोन झाले असते तरी विचार एकच आहे, हिंदुत्ववादी विचार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण उद्धव बाळासाहेब ठाकरे गट जो आहे, उबाठा गट जो आहे, त्यांचा नेमका कोणता विचार आता राहिलेला आहे? खरोखरच ते बाळासाहेबांच्या विचारावर चालतायत का, असा प्रश्न अनेक वेळा उपस्थित केला जातो. त्यावर त्यांचं उत्तर असं नाही, आमचाच विचार खरा बाळासाहेबांचा विचार आहे. पण या गेल्या काही दिवसातल्या आपण घडामोडी पाहिल्या, किंबहुना गेल्या काही दिवसातल्याच कशाला तर 2019 पासूनच्या घडामोडी, जो या पक्षामध्ये बदल होत गेला तो पाहिल्यानंतर निश्चितपणे हा सगळा चेष्टेचाच विषय बनून गेलेला आहे. या पक्षाचे एक आमदार Anil Parab, जे पेशाने वकील सुद्धा आहेत, त्यांचं एक विधान परिषदेमधलं भाषण हे सध्या चर्चेत आहे.
त्यांच्या बाजूला स्वतः Uddhav Thackeray बसलेले आहेत, ते सुद्धा आमदार आहेत, पक्षप्रमुख सुद्धा आहेत. तर त्या भाषणामध्ये Anil Parab काय म्हणतात हे आपण ऐकूया.
आज काय झालंय, माझ्या इकडे एक सोसायटीमध्ये एक नेपाळी वॉचमॅन आहे, अख्खा रात्र ओरडत असतो, जागते रहो, आणि त्याला असं वाटतं की त्याच्यामुळे आम्ही सगळे सुरक्षित आहोत. तसा एक नेपाळी महाराष्ट्रात फिरतोय आणि त्याला असं वाटतं त्याच्यामुळे हिंदू धर्म टिकलाय, त्याचा असा समज झालाय. हल्ली काय शाल बिल घेऊन अशी म्हणजे समज झालाय. अरे त्यांच्या जीवावर नाही, हिंदू धर्म सांभाळायला आम्ही समर्थ आहोत.
अनिल परबांचं हे भाषण आपण ऐकलं त्यावेळेला अधिवेशनामध्ये चर्चा सुरू आहे ती संविधानावर. संविधानाची ताकद काय आहे, संविधानामागचा इतिहास काय आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान लिहिताना कोणत्या प्रकारची काळजी घेतली, कशा प्रकारचा Danka अभ्यास केला त्यासाठी, हे सगळं प्रत्येकाने सांगायचंय, त्याचं महत्त्व सांगायचंय अधिवेशनादरम्यान. आणि ती संधी अनिल परबांना होतीच. स्वतः ते ॲडव्होकेट असल्यामुळे या संविधानाचा अभ्यास त्यांचा Danka असलाच पाहिजे. त्यामुळे त्यांच्याकडून जास्त अपेक्षा आहे. इतर ठीक आहे, इतर आमदार प्रत्येक जण काय कायद्याचं शिक्षण घेतलेला आमदार नाही. त्यामुळे Anil Parab यांनी तर संविधानावर असं भाषण करायला पाहिजे होतं की जे निश्चितपणे संग्रही ठेवावं किंवा बघावं, लोकांनी ऐकावं, असं भाषण अपेक्षित होतं. पण Anil Parab काय बोलतायत, तर आमच्या इमारतीमध्ये कोणतरी नेपाळी वॉचमन आहे आणि तो जागते रहो म्हणत असतो, तसाच महाराष्ट्रामध्ये एक नेपाळी माणूस फिरतोय आणि तो हिंदुत्वाचं मी कसं रक्षण करणार आहे, हिंदुत्वाचा मी कसा रक्षण करताय हे सांगतोय. पण हिंदुत्वाचे खरे रक्षण करते आम्हीच आहोत, आम्हीच हिंदुत्व सांभाळू शकतो, असं Anil Parab त्या ठिकाणी बोलतात. आता हा रोख जो आहे तो अर्थात नितेश राणे यांच्यावर आहे, पण हे भाषण जे आहे ते खरोखरच एखाद्या पक्षाला, एखाद्या नेत्याला शोभणार आहे का, हा मनामध्ये विचार येतो. ते सुद्धा सभागृहामध्ये. बाकी ठीक आहे, आपण पत्रकार परिषदेमध्ये काहीतरी टोमणा मारू, एखादी प्रचाराची सभा आहे त्याच्यामध्ये टोमणा मारू. उबाठा गटाला तर अशाच पद्धतीने टोमणे मारण्याची सवय हे बोललं जातं आणि त्यांच्या भाषणांमध्ये असेच टोमणे प्रत्येक नेत्याला, विरोधी नेत्याला मारले जातात. पण हे आपण सभागृहामध्ये अधिवेशनात बोलतो आहोत आणि तिथे विषय आहे संविधानाचा, आणि अशा वेळेला असं अचकट विचकट शेरेबाजी ही कितपत योग्य आहे असा लोकांच्या मनात जर प्रश्न निर्माण झाला तर त्यात काय चूक आहे लोकांची?
हे Uddhav Thackeray अनेक वेळेला आपल्या भाषणांमध्ये अशाच पद्धतीने शेरेबाजी करतात, अगदी फडणवीसांवर सुद्धा शेरेबाजी करतात. लोक टाळ्या वाजवतात, शिट्या वाजवतात. इथे सुद्धा अनिल परबांनी केलेल्या शेरेबाजीनंतर Uddhav Thackeray हसतायत त्याच्यावर. समर्थक आनंदित सुद्धा होतील याच्यामुळे किंवा काय टोमणा मारलाय नितेश राणेंना आणि Uddhav Thackeray हसतायत त्याच्यावर. पण याच्यामुळे काय होणार आहे? पक्षाला काय फायदा मिळणार? पक्षाची मतं वाढणार आहेत, पक्षाला अधिक बळकटी मिळणार आहे, काय नेमकं होणार आहे? हा लोकांच्या मनात प्रश्न आहे, कार्यकर्त्यांच्या मनात सुद्धा प्रश्न निर्माण होईल. तो काही दिवसापूर्वी कुणाल कामराने एक काहीतरी व्हिडिओ तयार केला एकनाथ शिंदेंवर टिप्पणी करणारा. त्याच्यानंतर पाहिलं आपण सगळ्या महाराष्ट्रभर रान उठवलं गेलं, त्याची चर्चा झाली आणि तो व्हिडिओ शेअर कोणी केला तर संजय राऊत यांनी. कुणाल कामराचं कौतुक केलं त्यांनी. मग त्यावर Sushma Andhare ज्या उबाठा गटाच्या उपनेते आहेत त्यांनी ते अगदी गाऊन पण दाखवलं ती कविता किंवा ते गाणं. म्हणजे आपण आपला पक्ष कोणत्या दिशेने नेतो आहोत याचं तरी भान असलं पाहिजे. आपल्या पक्षाची काय स्थिती आहे सध्या? आपला पक्ष हा बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर चालणारा, आक्रमक धोरण अवलंबणारा, Marathi माणूस, हिंदुत्व याविषयी बोलणारा पक्ष, त्याच पायावर उभा राहिलेला पक्ष, महाराष्ट्रभर पसरलेला, अगदी राष्ट्रीय पातळीवर पसरलेला असा पक्ष, त्या पक्षाची आज भूमिका काय आहे? कोणतरी कुणाल कामराने काहीतरी बोलावं आणि पक्षाने तीच आपली भूमिका समजावी, याच्यासारखं दुर्दैव नाही. अनिल परबांनी कुठल्यातरी सोशल मीडियावर कोणतरी नितेश राणेंना किंवा राणे कुटुंबियांना काहीतरी अगळपगळ बोलतोय, अचकट विचकट बोलतोय, तीच आपली भूमिका समजावी, हे सुद्धा दुर्दैवच आहे की नाही? हे Sushma Andhare यांच्याबद्दल काही वेगळं सांगायला नको, कारण त्यांची भूमिकाच तशी आहे, त्यांचं बोलणंच तसं आहे. त्या कुठल्याही पक्षात गेल्या तरी त्यांचं बोलणे अशाच पद्धतीने राहणार आहे, नाटकी बोलणं. त्यांच्याकडून काही वेगळी अपेक्षा करू शकत नाही. पण निदान जे अनेक वर्ष आमदार राहिलेले आहेत, सभागृहामध्ये कसं वर्तन पाहिजे, काय नेमके सभागृहाचे नियम आहेत, बोलणं कसं पाहिजे सभागृहात, याविषयी भान असलेले लोक आहेत. Anil Parab अनेक वर्ष आमदार आहेत, त्यांच्याकडून ही भाषा येते आणि मग लक्षात यायला लागते की पक्षाची काय वैचारिक भूमिका राहिलेली आहे की हीच आता टिंगल टवाळी करणं, हाच फाजीलपणा करणं, हेच आता पक्षाचं कार्य उरलेलं आहे, असा लोकांच्या मनातही प्रश्न निर्माण होईल. आणि तो होतोय गेल्या अनेक वर्षांमध्ये, गेल्या काही वर्षांमध्ये.
आज एवढं सगळं बोलून ही सगळी टिंगलटवाळी, चेष्टा, थट्टा ही सगळी एकनाथ शिंदेंची सुरू आहे. एकनाथ शिंदेंवर हे सगळे आरोप करणं, त्यांच्यावर हसणं, हे सगळं सुरू आहे. पण काय दिसतंय चित्र? Uddhav Thackeray गटामधली, उबाठा गटामधली अनेक कार्यकर्ते रोजच्या रोज शिंदेंबरोबर जात आहेत. त्यांना रिक्षावाला काय म्हटलं जाते, दाढीवाला काय म्हटलं जाते, गद्दार काय म्हटलं जाते. पण लोक कुठून जात आहेत? शिंदेकडून येत आहेत का उबाठा गटात? तर येताना दिसत नाहीयेत. जात आहेत कुठून? उद्धव ठाकरेंना सोडून ते तिकडे चाललेले आहेत शिंदेकडे. भाजपकडेही जात नाहीत, शिंदेकडेच जात आहेत. आणि शिंदेच्या पक्षाकडे निवडून आलेले आमदार आहेत 57, खासदारही त्यांनी निवडून आणले आणि पक्षाला बळकटी मिळते रोजच्या रोज. आणि अशा परिस्थितीमध्ये उबाठा गट कुठे चाललेला आहे? टिंगलटवाळी हाच आता त्यांचा वैचारिक आधार राहिलेला आहे की काय, हा प्रश्न मनामध्ये येतो. कुठेतरी आदित्य ठाकरे एकनाथ शिंदेसोबत एखाद्या मीटिंगला असतात, एकनाथ शिंदे त्या मीटिंगला कुठेतरी मार्गदर्शन करणार आहेत मंत्री या नात्याने, तर आदित्य ठाकरे अगदी रुसल्यासारखे अहंकार दाखवताना एकनाथ शिंदेकडे बघतानाचे फोटो प्रसिद्ध होतात. त्याच्यावर कौतुक होतं, काही जण समर्थक असतात ते कौतुक करतात, बघितलं कशा पद्धतीने एकनाथ शिंदेना नजर दिली, उभे पण राहिले नाहीत एकनाथ शिंदे त्या खोलीमध्ये आल्यानंतर. म्हणजे यावर आता पक्ष चालणार आहे का या सगळ्या अशा पद्धतीच्या घटनांवर, हा प्रश्न निर्माण होतो. आणि त्यातूनच कदाचित हे सगळे लोक, हा सगळा पक्ष कार्याचा जो भाग आता बनलेला आहे की कोणाचं तरी ट्विट घ्यायचं, ते आपण आपलंच ट्विट आहे, आपलीच भूमिका आहे म्हणून ते शेअर करायचं, त्यानेच टाकलेले ट्विट आपण गाऊन दाखवायचं, दुसऱ्याला काही अद्वा तद्वा बोलायचं, त्याचा काय योग्यता आहे, त्याचा काय मान आहे, त्याचं वय काय आहे, त्याचा अनुभव काय आहे, याचं कशाचंही भान न बाळगता हीच भूमिका असल्यामुळे पक्षातले लोक सुद्धा म्हणतात की बाबा इथे राहण्यापेक्षा आपण ज्यांच्याकडे खऱ्या अर्थाने राजकारण केलं जाते, वैचारिक भूमिका ज्यांनी ती मानलेली आहे आणि त्या वैचारिक भूमिकेवर ते चालतायत त्यांच्याकडेच जाऊया. त्यामुळे लोक रोजच्या रोज उबाठा गटातून एकनाथ शिंदेकडे चालले असतील तर त्यात नवल काय आहे? त्यामुळे हे पक्षकार्य जे आहे, जीवनकार्य, हे दुसऱ्याची टिंगल करणं, टवाळ्या करणं, त्याच्यावर हसणं, त्याचे व्हिडिओ शेअर करणं आणि आपण सुद्धा तशा पद्धतीचे व्हिडिओ बनवणं, हेच आता पक्षकार्य राहिलं असेल तर यावर आपण काहीच आणखी करू शकत नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.